manmad येथे पाच दिवसापासून सुरू असलेल्या मानाच्या किशोर गट राज्य अजिंक्यपद व निवड चाचणी कबड्डी स्पर्धेत मुलींच्या गटात यजमान नाशिक शहर संघानं पुणे जिल्हा संघाचा चुरशीच्या सामन्यात त्रेचाळीस ते अडोतीस असा पाच गुणांनी धुव्वा उडवीत अजिंक्यपद पटकावलंय. तर मुलांमध्ये परभणी जिल्हा संघानं पिंपरी चिंचवड संघाचा चौवेचाळीस चोवीस असा एकतर्फी पराभव केला. यजमान नाशिक शहराच्या मुलींनी अजिंक्यपद पटकावल्याने एकच जल्लोष करण्यात आला. यावेळी विजयी मुलींच्या नाशिक शहर संघाला आमदार सुहास कांदे व सौ अंजुम कांदे यांनी जाहीर केल्याप्रमाणे रोख पाच लाख रुपये देण्यात आले. तर विजेत्यांना संघांनाही आमदार कांदे पती व पत्नींच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आलं. यावेळी आमदार सुहास कांदे व त्यांचा पत्नी अंजुम कांदे यांनी स्वतः मैदानात बसून कबड्डी सामने बघण्याचा आनंद घेतलाय.
सहर्ष स्वागत. विजय खैरनार, विजय खैरनार आमदार साहेबांशी संपर्क करायचा. विजयजी खैरनार. श्री फिरोज पठाण यांचा सत्कार फरंदादा खान हे करतील. फिरोज भाऊ पठाण ज्येष्ठ खेळाडू.
प्रमाणे माझी सौभाग्यवती अंजुमनी शब्द दिला होता की आमदाराच्या वतीने आणि शिवसेना पक्षाच्या वतीने, तर मी तिला सूचना करतो की आपण ह्या ही एक कोच नाही, आपण खेळाडू, ह्या दोघी खेळाडू ज्या उभ्या आहेत, दीदी काय नाव तुझं बेटा, सोनारताई, सोनार दीदी आणि हेतल हिरे, हेतनताई हिरे ह्या दोघींच्या हाती सुपूर्द करावा. आणि ज्याप्रमाणे मी सांगितलं, मी मी बघितलं आता मॅचेस खेळताना की या सोनार दिदीचा अत्यंत तुमच्या टीमला तुला काहीही कमी पडणार नाही, आणि जर काही कमी पडलं तर तू आम्ही आमदार ही एफ वाय पासून तर एम ए पर्यंत युनिव्हर्सिटी चॅम्पियन झालेलो आहे. परंतु आता तब्येतीमुळे असं सांगायला लाज वाटते की आपण मी स्पोर्ट्समन होतो, तरी सुद्धा मी एक खेळाडू म्हणून आपल्या कराटेमध्ये ब्लॅक बेल्ट झालेली आहे.
वाल्मिक बाबा सरांना विनंती करतो, राजेश घोडके यांचं स्वागत करायचे.
विशाल दादा इकडे.
वाल्मिक सर, योगेश मस्के, योगेश मस्के. सामना संपल्यामुळे सर्व मान्यवरांना विनंती, आपण व्यासपीठावर जाऊन बसण्याची कृपा करायची. सन्मान्य कार्यसम्राट आमदार सुहासअण्णा कांदे, फरहानदादा खान, तालुका प्रमुख साईनाथ भाऊ गिडगे, कुमार भाऊ बोरसे, सुनील भाऊ आंडगे या ठिकाणी एक सत्कार. या नियोजन समितीमध्ये ज्यांनी हिरोईनी भाग घेऊन विनंती करेल कॉम्रेड रमेश केदारे.
गणपती बाप्पा.